हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय इम्पॉर्टंट माहिती होणार आहे मित्रांनो. तर लिपिक या पदासाठी मित्रांनो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म टाकलेला आहे तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आणि आपला एक टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरती आपण सर्वात प्रथम यूट्यूबच्याही अगोदर सर्व अपडेट देत असतो, त्याच्यामुळे तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते याच्याविषयी सुद्धा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात पहिला मुद्दा मित्रांनो आपल्या व्हिडिओचा असणार आहे, लिपिक पदासाठी टायपिंगमध्ये किती चुकांसाठी किती मार्क तुमचे मायनस होणार आहेत याच्याविषयी मित्रांनो आजचा हा आपला मेन टॉपिक असणार आहे व्हिडिओचा. तर बघा सर्व डाऊट्स तुमचे क्लिअर करणार आहे. या ठिकाणी बघू शकता, जर मित्रांनो तुम्ही झिरो मिस्टेक केल्या तर तुम्हाला 20 पैकी 20 गुण मिळणार आहेत. एक मिस्टेक केली तर 19.80 गुण मिळतील, दोन मिस्टेक्स केल्या तर 19.60, तीन मिस्टेक केल्या तर 19.40, चार मिस्टेक जर तुम्ही केल्या तर 19.20 टायपिंगमध्ये आहे हे मित्रांनो लक्षामध्ये घ्या. पाच मिस्टेक केल्या टायपिंगमध्ये तर 19, सहा मिस्टेक केल्या तर तुम्हाला 18.80 मार्क मिळणार आहेत, सात मिस्टेक केल्या तर 18.60 मार्क मिळतील. त्याच्यानंतर मित्रांनो जर तुम्ही 9 मिस्टेक केल्या तर तुम्हाला 18.20 गुण मिळतील, 10 मिस्टेक केल्या तर 18 गुण मिळतील, 11 मिस्टेक केल्या तर 17.80, 12 मिस्टेक जर तुम्ही केल्या तर 17.60 गुण तुम्हाला मिळतील, 13 मिस्टेक जर तुम्ही केल्या तर 17.40 गुण मिळतील. त्यानंतर 14 मिस्टेक जर तुम्ही केल्या तर 17.20, 15 मिस्टेक जर तुम्ही केल्या मित्रांनो तर 17 गुण तुम्हाला भेटतील. ठीक आहे, या प्रकारे आहे मित्रांनो. या ठिकाणी अशा प्रकारे तुमचे गुणांचं हे होणार आहे. या ठिकाणी बघा संपूर्ण चार्ट आहे, मी संपूर्ण चार्ट तुम्हाला आता मी स्क्रोल करून दाखवतोय. हा चार्ट तुम्ही सर्वांनी बघा आणि आपण हा चार्ट टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकलेला आहे, तर तो तुम्ही तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर बघा 31 मार्क 31 मिस्टेक केल्या, टोटल 95 मिस्टेक्स आहे त्याच्यामध्ये, तर 1 मार्कापर्यंत येतं. जर तुम्ही 95 मिस्टेक्स केल्या तर तुम्हाला एकच मार्क भेटणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हा फोटो तुम्ही पॉज करून मित्रांनो पाहू शकता, किंवा जर कोणाला प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती जावा, आपण हा फोटो अपलोड केलेला आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येऊ शकते. तर बघा मित्रांनो, फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन जवळजवळ 1 महिना झालेला आहे, अजून पण मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाही. तर सेकंड रिस्पॉन्स शीट आहे मित्रांनो ती कधीपर्यंत येऊ शकते, तर एवढं तर नक्की आहे मित्रांनो की तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट ही एप्रिल महिन्यामध्येच येणार आहे. बट मित्रांनो कधीपर्यंत येईल, तर बघा इलेक्शनच्या अगोदर मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट तुम्हाला पाहायला मिळेल, कारण की इलेक्शनवरती मित्रांनो याचा सकारात्मक परिणाम व्हावा त्याच्यामुळे कदाचित डिले होत असेल. आणि ऑब्जेक्शनची संख्या जी आहे मित्रांनो, म्हणजे तुम्ही जे आक्षेप घेतले होते त्याची संख्या पण जवळपास 7000 आहे, त्याच्यामुळे सुद्धा डिले होत असेल.
आणि त्यानंतर मित्रांनो तुमची 1:7 रेशिओसाठी यादी लागणार आहे. या प्रकारे तुमची प्रोसेस होणार आहे. नवीन अपडेट काही आली की आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येऊया. आणि आज आपला अजून एक व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जिल्हा न्यायालय भरतीचा कट ऑफ विषयी व्हिडिओ असणार आहे. सर्व डाऊट्स तुमचे क्लिअर करणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. Thank you so much, धन्यवाद.